MVM 2. Nagpur जिल्ह्यातील काटोल तालुक्यात कोतवालबर्डी येथे असलेल्या एशियन फायर वर्क्स फटाके कंपनीत झालेल्या स्फोटात 2 कामगारांचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहे. या घटनेनंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. कंपनीला मागील वर्षीच फायर ऑडिटमध्ये परवानगी नाकारण्यात आली होती, तरीही येथे फटाक्यांचे उत्पादन सुरू होते. सध्या कंपनीचा मालक सोहेल अमीन आणि मॅनेजर फरार असून त्याचा शोध सुरू असल्याचे महसूल मंत्र्यांनी सांगितले. स्फोट झाल्यानंतर घटनास्थळी अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका तैनात करण्यात आल्या. मृत्यू झालेल्या दोन्ही कामगारांचे मूळ गाव मध्य प्रदेशातील शिवणी असून गंभीर जखमींवर नागपुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेची चौकशी स्थानिक प्रशासन करत असून लवकरच कठोर कारवाई केली जाईल, असे महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले.
अरे हो, याचा भाऊ आहे, त्याला उठून बसणं नाही होत, त्याला इथे आणि इथे लागला आहे. आमचा PF काही सुविधा काही नसल्यासारखी आहे आम्हाला. फक्त आम्हाला आमचा हक्क मागायचा आहे. आम्ही पेमेंट बी कम आहे, 8 घंट्याचा 8,500 रुपये महिना आहे. आणि हा, आणि सेफ्टी काहीच नाही आहे.
8,500 फक्त 8,000. आणि
कोणाला 9 वर्ष झाले आहे सर, कोणाला 8 वर्ष झाले आहे, कोणाला 7 वर्ष झाले आहे, कोणाला 5 वर्ष होऊन नाही PF नाही कटला.
आणि नाही ॲप्रॉन नाही, ड्रेस नाही, काही नाही,
नाही ॲप्रोल आहे आणि मांस आहे, नाही नाही कॅप नाही, काहीच नाही.
शूज नाही, काही नाही, काही नाही.
त्या साडीवर येणे आणि त्या साडीवर जाणे. ते तेरीगावची साडी आहे, त्यावर जर खुदा आग लागली तर पेटून भस्म होऊ शकतो आम्ही.
बारूद अंगाला चिपकतं.
इतका स्फोट झाला, आम्हाला पळायला जागा नव्हती. एकामेकीच्या पुरा अंगावर पडू पडू एवढे बाय ह्या मुलीला लागलं, हिच्या पायाला, मला लागलं, ते रेखाबाई वानखडे आहे, तिला लागलं.
पीछे आ जाओ ना, अपना क्या काम है।
ह्या महिन्यात
या महिन्याचा करंट.
तेव्हाच आम्हाला पेमेंट मिळेल. सर, आमच्यासाठी आमचा रोजगार गेलाय सर, आम्हाला काही करा तुम्ही आता
करतो नाही, थोडस आमच्याकडे लक्ष द्या सर.
म्हणूनच आलो आहे मी, लक्ष
मदत करा आमची थोडीशी काही.
सर, बाजूला HBL company आहे, तिथे पण
द्यासाठी आलो.
मदत करतील.
मिनिमम वेजेस वगैरे काही मिळत नाही
कुठे आहे
हे रोकडे सर, रोकडे सर आहे आमच्या गावात.
तिथे. HBL बारूद कंपनी.
ती? बरोबरच आहे.
हा, ते बरोबर सर.
हो, ते बरोबर.
तो मोठा प्लॅन आहे याच्यापेक्षा मोठा आहे सर.
बाजूचा.
नाही, अजून पोलिसांनी त्याला अटक अजून झाली नाही आहे. त्याची अटक लवकरच होईल, कारण ऑलरेडी क्लोजरची नोटीस दिली होती 1 जुलैला आणि बिना शासनाच्या परवानगीने किंवा जे काही नियमाप्रमाणे सुरू नव्हतं. मला असं वाटतं की याच्यामध्ये पोलिसाची इन्क्वायरी उद्यापर्यंत पूर्ण होईल आणि त्यामध्ये मग दोषी जे जे असतील त्या सर्वांना
त्यामुळे काय डेव्हलप काही झाली पाहिजे.
नाही, पूर्ण आमचं जे काही त्यांचं ऑफिस आहे, ज्या ज्या बाबी या ठिकाणी पाळून, म्हणजे नियमाचे पालन करून अशा इंडस्ट्री चालवल्या पाहिजे, कारण फार सेन्सिटिव्ह त्या ठिकाणी काम आहे. या ठिकाणी बारूद तयार करणे किंवा बारूदचा कारखाना असणे फार सेन्सिटिव्ह काम आहे. त्यामुळं जे नियम आहे त्या नियमाचं पालन केलं नाही तर असे स्फोट होतात आणि ऑलरेडी 7-8 नियमांचं उल्लंघन केलं आहे या कंपनीने. त्यामुळं मला असं वाटतं हा सिरियस गुन्हा आहे. यामध्ये आता 2 दिवस पुन्हा लागतील आणि मग जे काही कडक कारवाई जी आहे ती करण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा आहे. म्हणूनच मी या ठिकाणी व्हिजिट केली आहे की दोषींना कारवाई झाली पाहिजे आणि परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. कोतवाल बर्डीमध्ये काल जो स्फोट झाला 1:30 वाजता, एशियन फायर वर्क नावाची ही कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये जो स्फोट झाला, मळावी आणि रजक हे 2 काम करणारे कामगार स्फोटात मृत्युमुखी पडले, 3 जखमी आहे, त्यांची जखमीची उपचार सुरू आहे. पण या ठिकाणी महत्त्वाचं असं आहे की 1 जुलै 2024ला फायर सेफ्टी डिपार्टमेंट, जे काही इंडस्ट्रियल डिपार्टमेंट, सर्वांनी या कंपनीला क्लोजर नोटीस दिली होती, बंद करण्याची नोटीस दिली होती. नोटीस दिली असतानासुद्धा ही फायर इंडस्ट्री सुरू होती. खरं तर हा फार मोठा गुन्हा आहे आणि त्यामुळे कडक कारवाई पोलिसांनी केली आहे. कलेक्टरच्या इन्स्पेक्शन आणि इन्क्वायरी सुरू झाली आहे. मला वाटतं की याच्यामध्ये आम्ही आता संपूर्ण ची चौकशी करणार आहोत आणि जे जे दोषी आहेत, म्हणजे मॅनेजर असतील, मालक असतील, सर्व मालकच दोषी असतो आणि मॅनेजरही दोषी आहे, या सर्वांवर कडक कारवाई करण्याची शासनाने निर्देश दिले आहे. परिवारालाही त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न आमचा आहे. शासनाकडूनही त्या परिवाराला मदत करण्याचाही आम्ही सुरू केलेला आहे. पण दोष पूर्ण इंडस्ट्री चालवणे आणि ही कंपनी चालवणे यामध्ये हा फार मोठा दोष आहे आणि त्यामुळं याच्यावर आता पुढे इन्क्वायरी होऊन आम्ही कारवाई करू.
सोहेल अमीन नावाचा जो माणूस आहे.